मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेल्या हजारो बहिणींनी महायुती सरकारच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला योजना यशस्वीतेचा आनंद बहिणींनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना राख्या बांधून व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व बहिणींशी संवाद साधला. उत्तरनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील महिलांनी प्रवरानगर इथं डॉक्टर धनंजय गाडगीळ सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात मंत्री विखे पाटील यांना सन्मानित करून महायुती सरकारप्रती कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की महायुती सरकार देणारे सरकार आहे. आजपर्यंत महायुती सरकारने सुरू केलेली एकही योजना बंद पडली नाही. लाडकी बहीण योजना 5 वर्ष सुरू राहणारी आहे. यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली. या योजनेमुळे राज्यातील महिलांचा सन्मान अधिकच वाढला असल्याचं त्यांनी सांगितलंय. महायुती सरकारच्या योजनेला विरोधक जाणीवपूर्वक विरोध करत होते, त्यांना न्यायालयाने फटकारले. त्यामुळे बहिणींसाठी सुरू केलेली योजना कधीही बंद पडणार नाही अशी ग्वाही देऊन जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात आता योजनेच्या माहितीसाठी आणि त्यातील त्रुटी दूर करण्यासाठी हेल्पलाईन नंबरची उपलब्धता करून देणार असल्याचं विखे पाटील यांनी जाहीर केलंय.
एक ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षीदार होण्याचं आपल्याला या ठिकाणी भाग्य लाभलंय आणि आमच्या बहिणींचं स्वागत करताना अतिशय मनोभावे मला आनंद होतो की जी योजना सुरुवातीला लोकांना वाटत होतं की ती सुरूच होणार नाही, आज प्रत्यक्ष आमच्या प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झाले. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी लखपती दिदी योजना देशभरामध्ये राबवण्याचा निर्णय केला. त्यानंतर महिलांचा सन्मान वाढावा म्हणून सातत्यानं राज्यातलं सरकार जे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आपले नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. अनेक योजनेची आपण फक्त घोषणा केली नाही, तर प्रत्येक योजनेचा लाभ शेवटच्या लाभार्थीला देण्याचा आपला प्रयत्न आहे.
आज मुख्यमंत्री लाडकी योजनेमध्ये मला सुरुवातीला असं वाटत होतं की एवढ्या मोठ्या संख्येनं ते अर्ज कसे भरले जाणार आहे, आमच्या बहिणींपर्यंत सरकारची योजना जाणार आहे. मग मला सगळ्या बहिणींच्या वतीने आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविकांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी सुद्धा अतिशय महत्त्वाची भूमिका या सगळ्या योजनेमध्ये या ठिकाणी बजावली. मग सरकारी यंत्रणेतले अधिकारी होते, बँकांचे अधिकारी होते, आजही बँकांपुढे काही लाईन आहे सुरूच आहे. पण ज्या आपल्या जिल्ह्यातल्या आजचा सकाळचा जो आकडा आहे, साधारण 7.5 लाख महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झालेले अशा प्रकारचा आमच्या जिल्ह्याचा आकडा आहे. अजूनही 1.5 लाख महिला बाकी आहेत, कारण त्याला आधार कार्डचं सीडिंग नव्हतं, आधार कार्डची त्याला पुरावा नव्हता. आम्ही त्याही सूचना दिल्या आता की पुढच्या 4-5 दिवसामध्ये त्या आमच्या भगिनींचा आधार सीडिंग करू, त्यांच्याही खात्यामध्ये पूर्णतः सगळे पैसे जातील अशा प्रकारची आता आम्ही व्यवस्था करतो. ज्यांचं ऑगस्ट जुलै अखेरपर्यंत ज्यांचे खाते होते त्यांना आता पैसे मिळाले. ज्यांचे ऑगस्ट अखेर ज्यांचे खाते ऑगस्ट अखेरपर्यंत खाते आपण उघडणार आहोत त्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तिन्ही महिन्याची या ठिकाणी रक्कम सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्या खात्यामध्ये जमा होणार. मग कोणी असं वंचित राहणार नाही. तर म्हणजे मला आमच्या काही मित्रांची कीव येते, कारण त्यांनी सुरुवातीला प्रचार केला, नुसती घोषणा आहे, पैसे मिळणार नाही. काही आपले सावत्र भाऊ कोर्टात गेले, कोर्टाने त्यांना फटकारलं. ही योजना पूर्ण आपलं सरकारचं कार्यकाळ तर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील, तर पुढे 5 वर्ष आपल्या महिलांच्या खात्यामध्ये केवळ 1500 रुपये नाही, त्यापेक्षा अधिकची रक्कम आम्ही वाढवून देणार आहोत, ही मुद्दाम आपल्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ही जे सावत्र भाऊ आहेत, ते बोलणारे आहेत, टीका करणारे आहेत, ते चुकून जर राज्यात सत्तेवर आले तर तुमच्या सगळ्या योजना बंद करून टाकतील.
आलंच पाहिजे. महायुती सरकार आलं म्हणजे आपली ही योजना 5 वर्षासाठी चालू राहणार आहे. व आपण आपल्या माहेरी भावाला जेव्हा राखी बांधायला जातो तेव्हा भाऊ आपल्याला फक्त 500 रुपये ओवाळणी देतो. सर्व बायका इथं तुम्ही यायच्या आधी चर्चा करत होत्या, भाऊ आपल्याला 500 रुपये ओवाळणी देतो व आपण आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी 1,500 रुपये महिन्याला ओवाळणी दिली आपल्याला रक्षाबंधनासाठी. म्हणजे बायकांना याचाही फरक समजला व खूप खुश आहे. ज्या बायकांना आलेले नाहीये अजून खात्यावर पैसे त्यांचे येणार आहे. कुणी उशिरा फॉर्म भरले, कुणाचं उशिरा अपडेट झालेले आहे, त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. खूप बायका म्हणतात आमचे आले नाही, पण आल्याशिवाय राहणार नाही. पण परत महायुती सरकार आलं तर नक्की तुम्हाला 5 वर्ष पैसे मिळतील. त्यासाठी तुम्ही सर्वांनी विचार करून आपल्याला सर्वांचं म्हणणं असं आहे, भाऊबीज आपल्याला वर्षाला 500 रुपये देते, सरकार आपल्याला 18,000 रुपये देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी आपल्या महायुती सरकारला पुढच्या वेळेस आता निवडून द्या, त्यामुळे तुम्हाला सर्वांना खात्यावर पैसे मिळतील.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत दूरदृष्टी प्रणालीच्या माध्यमातून कोपरगाव तालुक्यातील जयश्री रामराव सिनगर या बहिणीस संवाद साधण्याची संधी या कार्यक्रमात मिळाली. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.